भारतासह जगभरातील काही देशांकरिता आगामी वर्ष निवडणुकांचे असणार आहे. 2024मध्ये अमेरिकेसह अनेक देशांमध्ये निवडणुका होणार आहेत. भारताप्रमाणेच अमेरिकेतील निवडणुकाही रंजक होत असतात. त्यानुसार अमेरिकेत 2024मध्ये होणाऱ्या राष्ट्राध्यक्ष पदाच्या निवडणुका रंजक होणार आहेत. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी एक वक्तव्य केलं आहे. डोनाल्ड ट्रम्प यांच्या या वक्तव्याची भारताचा संबंध आहे, त्यामुळे अमेरिकेतील नागरिकांसह भारतातील नागरिकही चक्रावले. तर नेमकं डोनाल्ड ट्रम्प यांनी काय वक्तव्य केलं हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. अमेरिकेत आगामी राष्ट्राध्यक्ष पदांच्या निवडणुकांचे वारे वाहू लागलेत. रिपब्लिकन पक्षाकडून राष्ट्राध्यक्ष पदांच्या उमेदवारीत ट्रम्प सध्या आघाडीवर आहेत. त्यांच्यानंतर रॉन डिसेंटिस आणि निक्की हेली आहेत. अशातच सध्याचे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडन आगामी निवडणूक लढवणार नसल्याच्या चर्चा रंगल्या आहेत. एकीकडे ही चर्चा सुरू असतानाच आता दुसरीकडे डोनाल्ड ट्रम्प यांनी कमला हॅरिस यांच्याबाबत केलेलं वक्तव्य सध्या चर्चेत आलंय. आता पाहूया ट्रम्प नेमकं म्हणाले तरी काय. अमेरिकेतील आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ट्रम्प म्हणतात की कमला हॅरिस या त्यांचे बॉस जो बायडन यांच्यापेक्षा चांगल्या राष्ट्राध्यक्ष ठरतील. अमेरिकेच्या इतिहासात बायडन यांच्यापेक्षा वाईट राष्ट्राध्यक्ष झालेला नाही. वयामुळे तो अनेक वेळा समीक्षकांच्या निशाण्यावर आहे, त्यामुळे हॅरिस यांच्यावर कामाचा तणाव वाढलाय. असं दिसतं की बायडन यांनी कमला हॅरिस यांना अनेक कारणांमुळे उपराष्ट्रपती बनवलाय. जो बायडन यांना कमला हॅरिस यांची निवड करण्यास भाग पाडले गेले. डेमोक्रॅट्सनं हॅरिसला पर्याय म्हणून ठेवलंय, पण मला वाटतं की एक प्रकारे हॅरिस हे बायडनपेक्षा चांगले अध्यक्ष सिद्ध होतील. एका मुलाखतीत ट्रम्प यांनी हे वक्तव्य केलं होतं. दरम्यान कमला हॅरिस बाबत ट्रम्प यांनी केलेलं वक्तव्यही आश्चर्यकारक आहे. 2020च्या निवडणुकीत जेव्हा कमला हॅरिस उपराष्ट्रपती पदाच्या शर्यतीत होत्या तेव्हा ट्रम्प यांनी त्यांना अकार्यक्षम म्हटलं होतं. त्यांची मुलगी इवांका ही एक उत्तम राष्ट्राध्यक्ष ठरेल असंही डोनाल्ड ट्रम्प म्हणाले होते. पण डोनाल्ड ट्रम्प यांनी कमला हॅरिस यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याचा थेट भारताशी संबंध येतो, कारण कमला हॅरिस जरी अमेरिकेच्या उपराष्ट्रपती असल्या तरी त्या भारताच्या वंश आहेत. कमला हॅरिस यांची आई भारतीय होत्या तर त्यांचे वडील जमैकाचे होते. त्यामुळे डोनाल्ड ट्रम्प यांच्या वक्तव्यानुसार आगामी काळात अमेरिकेत भारतीय वंशाची व्यक्ती राष्ट्राध्यक्ष बनणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My Mahanagar live या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.